पुण्यातील औंध येथील जीवप्रभा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या मालकीची तेहतीस हजार सातशे चौरस फुटांची जागा विक्रीसाठी ट्रस्टींनी प्रस्तावित केली आहे. या विक्रीसाठी ट्रस्टच्या ट्रस्टींनी सेक्शन छत्तीस अंतर्गत पुणे येथील चॅरिटी कमिशनर कार्यालयात मागणी मे महिन्यात अर्ज दाखल केला आहे. सध्या या प्रकरणाची सुनावणी सुरू असून एच एन डी जैन हॉस्टेलमधील ट्रस्टी चकोर गांधी हाच ट्रस्टी या व्यवहारात देखील मुख्य सूत्रधार आहे. या गैरव्यवहारातील सर्व दोषींवर गुन्हे दाखल करावेत, नाहीतर हे या पुढील काळात देखील ट्रस्टच्या जागा विकण्याचा धंदा सुरू ठेवतील. या व्यवहारात एच एन डी हॉस्टेल विक्री टोळीतील लुटारू सहभागी आहेत, असा आरोप राजेंद्र शहा यांनी जनसंपर्क न्यूजशी बोलताना केला आहे.
जैन बोर्डिंगचा विषय पूर्ण देशभर गाजत असताना अजून एक तसा जैन बोर्डिंग सारखा सेम टू सेम किस्सा समोर येत आहे. आपण आता औंध येथील आपण समोर पाहतोय की जीवनप्रभा चॅरिटेबल ट्रस्ट जैन हॉस्टेल आहे, गर्ल्स हॉस्टेल आहे आणि त्या हॉस्टेलचा सध्या हा असाच अनुबंधी कारभार, तेच लोक ट्रस्टी, तीच सेम कॉपी टू कॉपी घटना घडलेली आहे. आणि आज आपण संवाद साधतोय सरांशी. सर, काय एक्झॅक्टली काय विषय आहे आणि काय तुम्ही सांगाल याच्याविषयी?
सर, हा जो बंगला आपण बघताय, हा जो परिसर आहे, हा जवळपास तीस हजार स्क्वेअर फूटचा परिसर आहे आणि इथं माझी आजी वास्तव वास्तव करत होती.
हा. हम्म. हा.
माझी आजी म्हणजेच माझ्या वडिलांची सख्खी काकी होती. त्यांनी मरण्याच्या आधी एक विलपत्र तयार केलेलं होतं. त्या विलपत्र पत्राप्रमाणे त्यांनी एक ट्रस्ट पण स- स्थापन केलेलं होते. त्याचं नाव होतं जीवप्रभा चॅरिटेबल ट्रस्ट.
बरोबर.
त्यांनी त्याच्या उद्दिष्टामध्ये असं म्हणलेलं आहे की माझ्या पश्चात या बंगल्याचा वापर हा फक्त समाजातल्या, जैन समाजातल्या गरीब होतकरू लेडीज व मुलींसाठी इथं राहण्याची, खाण्याची सोय करावी. हे त्यांचं महत्वाचं उद्दिष्ट होतं.
बरोबर. हं.
परंतु आपण बघत असाल की एच एन डी जैन बोर्डिंगमध्ये हे मुलांचं हॉस्टेल होतं, हे मुलींचं हॉस्टेल आहे.
हो.
जैन बोर्डिंग योगायोगाची बाब म्हणजे जैन बोर्डिंग जसं विकायला काढलं, ज्या मुद्द्यांसाठी विकायला काढलं की त्यांनी सांगितलं की ती बिल्डिंग जीर्ण झालेली आहे, ते आम्ही करू शकत नाही रिपेअर, म्हणून आम्ही हे विकतोय.
हं. हो.
सेम टू सेम त्याचीच कॉपी त्यांनी इथं केलेली आहे.
हं.
आणि त्यां- तिथं जे ट्रस्टी होते मिस्टर चकोर नलिनचंद्र गांधी, ते पण इथं ट्रस्टी आहेत.
हं. बर.
आणि सेम त्यांनी तीच कॉपी पेस्ट इथं केलेलं आहे.
हं.
आणि त्यांनी इथं पण ते सांगितलेलं की इथली पण ही जी बंगल्याची जागा आहे ती पण जीर्ण झालेली आहे, पण आपण इथं बघू शकता पूर्ण दगडी बांधकाम आहे.
हा. हो. हो.
हे अजून पुढचे शंभर वर्ष राहील.
हो.
परंतु त्यांना काय झालेलं आहे, त्यांना पैशाची एवढी हाप सुटलेली आहे. खरं तो माणूस आहे का भस्मासूर आहे हेच मला कळत नाही, कारण तो प्रत्येक ठिकाणच्या प्रत्येक चॅरिटेबल ट्रस्टच्या जमिनी हा विकायला काढलेला आहे.
बरोबर.
कारण माणूस हे सगळं कधी करतो, जेव्हा त्याला कुठले तरी खराब नाद असतील, काहीतरी नाद लागलेले आहेत त्या माणसाला. त्यांनी त्याच्या वडिलोपार्जित बंगला होता, धंदा होता, तो बंद केला, बंगला पण विकला आणि एक छोट्याशा बिल्डिंगमध्ये, फ्लॅटमध्ये राहायला गेलेला आहे.
तर
साधारण ही किती किती जागा आहे, किती गुंठे जागा आहे?
ही तीस हजार स्क्वेअर फूट जागा आहे आणि इथं एक दोन तीन वर्ष, सात आठ वर्ष त्यांनी चालवलं आहे.
आणि बर बर आणि कधी बंद झालं हे हॉस्टेल?
आणि हे जा हे बंद होऊन जवळपास सात ते आठ महिने झालेले आहेत.
बर.
कारण त्याच्या मागची पार्श्वभूमी अशी आहे, आमची या जागेबद्दल कोर्टामध्ये केस पण चालू होती, हायकोर्टात पण चालू होती आणि हा मॅटर हा अजूनही कोर्टामध्ये चालू आहे.
हा. बर. हा.
त्याच्या आधी त्याला हे विकता येत नव्हतं, पण ब- आमचं बॅड लक, आम्ही हायकोर्टामध्ये ही केस हारलेलो आहे. म्हणून त्यांना वाटलं की आता सगळं संपलं, आता ही जागा आपली झालेली आहे, आपण आता त्याचा विल्हेवाट लावू शकतो.
साधारण या जागेचं किती विनामूल्य आता मूल्य किती असेल?
आता या जागेचं मूल्य जवळपास तीस कोटी आहे.
बर.
आणि त्यांनी हे जागा विकण्यासाठी चॅरिटी पुण्यातल्या जॉईंट चॅरिटी कमिशनरकडे एक अर्ज दिलेला आहे की जागा आम्ही विकतोय म्हणून.
बर. बर.
परंतु त्याला तो अर्ज दिल्यावरती जेव्हा मला ही गोष्ट लक्षात आली तेव्हा मी चॅरिटी कमिशनरकडे माझाही एक अर्ज दिला, त्याच्यावरती त्यांना विकण्याची परमिशन देऊ नये म्हणून. हा फक्त माझा एक अर्ज नाही, तर आपण बघता या बिल्डिंगच्या मागं, बंगल्याच्या मागे एक बिल्डिंग आहे मार्बल आर्च म्हणून.
हो. हो.
माझी आजी असताना त्यांनी ती मागची जागा त्या एका बिल्डरला, मिस्टर बाल डेव्हलपर्स, त्यांना ही जागा विकलेली होती.
हा.
आणि त्यांना त्या बिल्डिंगमध्ये जाण्यासाठी आपल्याला बाजूचा रस्ता दिसतो, बंगल्याच्या बाजूचा, तो एक पाच जवळपास पंधरा मीटरची जागा जायचा याचा वहिवाटीचा रस्ता त्या बिल्डिंगला त्यांनी ऑलरेडी दिलेला आहे आणि त्याच्याकडून त्यांनी पैसे पण घेतलेले आहेत.
हो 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 हो. बर.
परंतु आज ही बिल्डिंग, ती बिल्डिंग आणि हा बंगला ह्याचा ह्याच्यामध्ये आपल्याला पुणे महानगरपालिकेमध्ये एकच प्लॉट दाखवतोय.
बरोबर.
त्यामुळे त्या तिथल्या सोसायटीच्या लोकांचा ह्याच्यावरती ऑब्जेक्शन आहे की ही जागा विकू नये आणि ती जोपर्यंत आमचा डिस्प्यूट संपत नाही तोपर्यंत ही जागा विकू नये.
बर.
कारण तेव्हा जेव्हा ती लोक आली, ती माझ्याकडे पण आली घेऊन की तुम्ही इथे तुमचा पण इथे हक्क असेल, पण तुम्ही सरळ चकोर गांधीला समजून सांगा की जो जो रस्ता आहे वहिवाटीचा तो आमच्या नावावर करावा.
हा. हा. बरोबर.
कारण मला माहिती आहे जेव्हा ते बाल डेव्हलपरला विकलं तेव्हा पण त्या केसमध्ये मी होतो राज्य बरोबर, त्यांनी पूर्ण पैसे घेतलेले होते. तरी आज चकोर गांधीला रक्तपिसासू झालेला आहे, तो त्यांना पैशाची डिमांड करतो. त्यांनी बारा लाख रुपये मागितले सोसायटीच्या चेअरमनला आणि त्यांच्या पूर्ण कमिटीला, बारा लाख रुपये द्या तर मी तो तुमचा रस्ता देतो.
कोणा सोसायटीवाल्यांना? बर.
पण ऍक्च्युली त्या लोकांनी ह्यांना पैसे दिलेले होते, पण हा माणूस एवढ्या पैशासाठी हपापलेला आहे त्याच्यामुळे तो पैशाची डिमांड करतो.
बरोबर. हा. बरोबर.
आणि त्याच्यामुळे त्यांनी पण चॅरिटी कमिशनरला लेटर दिलेलं आहे की ही जागा डिस्प्युटेड आहे, तर या जागेचा व्यवहार होऊ नये. त्याचप्रमाणे आमच्या समाजातले सुभाष खोत म्हणून आहेत, त्यांनी पण चॅरिटी कमिशनरला लेटर दिलेलं आहे, ही समाजाच्या उपयोगासाठी गोरगरिबासाठीची जागा आहे, तर तुम्ही याला विकायला त्यांना परवानगी देऊ नका असं त्यांनी टाकलेले आहे.
हा.
आणि ह्याच्यामध्ये आपण एक बघितलं असेल तर चक-, या तीन ट्रस्टी आहेत, चकोर गांधी, त्यांचे बहीण मनोज गांधी आणि त्यांच्या मनोज गांधीची बहीण सुचेता गांधी. पण हे नुसते तिघ जण नाहीयेत, तर ह्याच्यामध्ये अजून एक, जसं मालकाच्या मागं पाळलेला कुत्रा शेपटी हलवत फिरतो तसा त्याचा एक बगल बच्चा आहे.
बर.
तो बगल बच्चा आहे, तो कोण आहे संपूर्ण संपूर्ण जैन समाजाला माहिती तो बगल बच्चा कोण आहे.
कोण आहे तो? बर, नाव तर कळलं बघा बच्चाचं कोण आहे तो.
नाव सांगतो मी, नाव पण सांगतो, त्याचा प्रॉब्लेम नाहीये, पण लोकांना माहिती हा त्याचा बगल बच्चा आहे.
हा, बर,
कारण तो जेव्हा एच एन डी जैन बोर्डिंगचं एवढं मोठं आंदोलन चालू आहे, समाजातलं प्रत्येक लहानापासून थोरापर्यंत त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे, पण तो बगल बच्चा कधीही पुढे आला नाही.
हम्म.
त्याच्या आधी इतक्या वर्ष तो समाजाच्या सगळ्या कार्यामध्ये नेहमी पुढे असायचा, पुढे पुढे करायचा. आता आमचं जे पाच तारखेला आगाज म्हणून झालं त्याच्यावरती स्टेजवरती येऊन पुढे पुढे करत होता, नुसतं पुढे पुढे नाही तर तो नाचलाय तिथं.
बर,
मग आता त्याला समाजासाठी का पुढे येत नाही?
हम्म.
कारण त्याला पण टेबला खालून काहीतरी मिळालेलं आहे.
बरोबर.
हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
हा हा विषय पोलीस स्टेशन पर्यंत गेलाय का?
त्याच्यामुळे आणि कुठं हा हा पोलीस स्टेशन पर्यंत विषय मी नेलेला आहे.
हा विषय तुमचा काय पोलीस स्टेशन पर्यंत गेलाय का विषय? हा
आजच ह्या तिन्ही ट्रस्टींचे मी पोलीस कंप्लेंट केलेली आहे. का ते पण तुम्हाला खरं सांगतो, कारण माझ्या आजीनं जे विलपत्र केलेलं आहे त्या विलपत्रामध्ये त्यांनी क्लिअर कट क्लॉज नंबर चौदा टाकलेला आहे विलपत्रातला.
हा
आपल्याला त्याची कॉपी पण देतो.
हो.
त्या कॉपीमध्ये सरळ सरळ असं म्हणलेलं आहे, ही जी जागा आहे ती मी ट्रस्टच्या वापरासाठी देते आणि ट्रस्टच्या उद्दिष्टासाठी, आणि ट्रस्टच्या उद्दिष्टामध्ये हे आहे की इथं फक्त लेडीज हॉस्टेल व्हावं, दुसऱ्या तिसऱ्या कुठल्याही कारणासाठी याचा उपयोग होऊ नये. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांनी सांगितलं की इथं ज्या माझ्या वस्तू आहेत, चीज वस्तू आहेत, मौल्यवान वस्तू आहेत, संसारोपयोगी वस्तू आहेत, फर्निचर आहे, ते इथून कुठेही हलवण्याचा अथवा विकण्याचा अधिकार ह्या ट्रस्टींना नाहीये.
बरोबर.
आज आपण बघतात इथं सगळं मोकळं आहे.
हो.
मला असं त्यांना चॅलेंज करायचंय चकोर गांधीला आणि त्याच्या बाकी दोन पार्टनरला की इथले वस्तू गेले कुठं, तर त्यांनी इथं वस्तू कुठे आहेत तर त्यांनी बोलवून दाखवावं. मी म्हणतो समाजातलं कोणी नको याच्यामध्ये साक्षीदार म्हणून, त्याच्या घरची त्याची बायको, त्याची मुलं, त्या त्याचे जावई, त्याच्या सुना ह्या पाहिजेत आणि त्यांनी दाखवावं की ह्या वस्तू गेल्या कुठं. जर काही त्या वस्तू इथं नाहीयेत तर त्यांच्या घरात आलेल्या आहेत का, त्यांच्या घरचे ओळखतील हा ही वस्तू आमच्या घरी आहे, आणि जर का घरी पण नाही आणि इथं पण नाही तर ती वस्तू कुठे कुठल्या घरी गेली आहे, कारण मी ती कारण ती संसारोपयोगी वस्तू होती.
बरोबर.
आणि मी तुम्हाला आधीच सांगितलं ह्या माणसाला नाद येत, आता तुम्ही समजून घ्या कुठला नाद येते, आणि त्या वस्तू तिथे गेलेल्या आहेत, तर ह्याचे शहानिशा व्हायला पाहिजे.
बरोबर. हो. बरोबर.
म्हणून मी आजच पोलिसांना चतुशृंगी पोलीस स्टेशनमध्ये एक अर्ज दिलेला आहे की इथल्या वस्तूचा अपहार झालेला आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष घालून त्यांना कठोर शासन व्हायला पाहिजे, कारण हा एक गुन्हा आहे, ही एक चोरी आहे आणि ही नुसती एकाची चोरी नाही, ही समाजाची लूट केलेली आहे.
हा, पोलिसांचं म्हणणं काय होतं भेटला तेव्हा?
पोलिसांना आजच अर्ज दिलेला आहे, त्यांना थोडे दिवस द्यावं लागेल मला, आणि जर थोड्या दिवसानंतर मी परत त्यांचा फॉलोअप घेईन.
बर.
आणि नुसतं माझा अर्ज नाही तर एच एन डी जैन बोर्डिंग मध्ये त्यांनी चुकीचे कागदपत्र वापरून त्याचा गैरवापर करून त्यांनी ते विकायचा घाट घातलेला होता. त्याचं पण मिस्टर यो ॲडव्होकेट योगेश पांडेंनी पण कंप्लेंट दिलेली आहे. पण आपल्या तुम्हाला माहिती आहे शासन आणि राज्यकर्ते कसे मिसळलेले आहेत. त्यांनी अजूनपर्यंत ज्यांनी कंप्लेंट केली त्याला दोन तीनदा बोलवलं पोलीस स्टेशनमध्ये, माहिती घेतली, परंतु अजून त्या माणसाला बोलवलं नाही. हे जे दोषी आहेत त्यांना गेलेलं नाही. या भारतामध्ये या महाराष्ट्रात चाललंय तरी काय?
आणि दुसरी गोष्ट त्याचा जे तुम्हाला मी म्हटलं बगल बच्चा, बगल बच्चाचं असं आहे की त्याने जेव्हा ज- तो तो मालकाची पूर्ण साथ देतोय.
हा.
जेव्हा जैन बोर्डिंग मध्ये एवढं पूर्ण समाज रस्त्यावर उतरलाय, तो कुठेही दिसला नाही. परंतु समाजाला साथ देण्यापेक्षा तो मागून एक वेगळेच उद्योग चाललेले होते. तो आपल्या ओळखीच्या लोकांना, आपल्या नातेवाईकांना फोन करून सांगत होता, हे लोक चुकीचं करतायत, हे हे तर काही होणार नाही, ही जागा ऑलरेडी विकली गेलेली आहे, तर तुम्ही काही करू नका, तुम्ही इथं येऊ नका. अशा पद्धतीचा तो गैर लोकांना मेसेज पसरवत होता. जेव्हा त्याच्या लक्षात आलं की हे करून पण काय उपयोग नाही, मग त्यांनी एक वेगळा हातखंडा अनुभवला, हातखंड वापरायला सुरुवात केली. जसं आपल्या इथं महाराष्ट्रात एक पॉलिटिकल पार्टी आहे देशभरात, ती जेव्हा वेगवेगळ्या कारणाने काही चालत नाही तेव्हा ती काय करते, जाती जातीमध्ये भांडणं लावते.
बरोबर. बरोबर.
त्याचप्रमाणे तोच हातखंडा ह्या बगल बच्चांनी वापरला. तो सगळ्यांना फोन करायला सांगला सांगायला लागला की तो योगेश पांडे अमुक पंथाचा आहे, आपण वेगळ्या आपण एक अमुक पंथाचे आहोत, तर तुम्ही त्यात जाऊ नका. हो चालले काय, जैन धर्म आपण सकल जैन समाज म्हणतो, चारी पंथ आज एकत्र येऊन लढतायत, आपल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवतात आणि हा माणूस काय करतोय?
तुमचा आता काय शेवटचं पाऊल काय असेल? आता हे सुरुवात तर तुम्ही केलेली आहे, नेक्स्ट तुमची पुढची स्टेप तुमची काय असणार आहे?
पुढचे आम्हाला आमचं माझं एकच म्हणणं आहे की हा व्यवहार होऊ देऊ नये आणि इथं जे गोरगरीब मुली राहत होत्या त्यांचं हॉस्टेल परत सुरू व्हावं, आमची ही मागणी इथं पण आहे माझी, आणि जैन बोर्डिंग मधलं बॉईज हॉस्टेल पण सुरू व्हावं.
हा. हा. हम्म.
ही आमची माझी एकट्याची नाही तर संपूर्ण जैन समाजाची मागणी आहे आणि ती पूर्णत्वास नेणार आणि मी त्यांना होऊ देणार नाही. त्यांचं जे काय त्यांचे मनसुबे आहेत ते पूर्ण धुळे लावणार. आणि दुसरी गोष्ट, नुसतं तिथं थांबणार नाही तर ह्यांना कठोर शासन व्हावं लागेल, कारण त्यांनी जी काय माया गोळा केलेली आहे, त्यांचं उत- मालाकडे काही माहिती आलेली आहे, त्यांच्या उत्पन्नाच्या स्तोत्रापेक्षा जास्त माया जमवलेली आहे. मी एक नुसता शिवसेनेचा पदाधिकारी नाही तर मी एक ऍक्टिव्हिस्ट पण आहे, माहिती अधिकार कार्यकर्ता पण आहे. मला चांगलं माहिती की यांची माहिती कशी काढायची आणि मी नक्कीच ती माहिती काढीन, ऑन पेपर काढीन आणि मी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला पण देईल आणि आर्थिक गैरव्यवहार जे आपलं पोलिसांचं खाते तिथं पण ही माहिती देईन आणि त्यांना कठोर कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. त्या दृष्टीने माझे प्रयत्न चालू राहतील आणि मी नक्कीच पूर्ण समाज माझ्याबरोबर राहील ही आशा व्यक्त करतो.
धन्यवाद. जैन बोर्डिंगचा विषय पूर्ण देशभर गाजत असताना अजून एक तसा जैन बोर्डिंग सारखा सेम टू सेम किस्सा समोर येत आहे. आपण आता औंध येथील आपण समोर पाहतोय की जीवनप्रभा चॅरिटेबल ट्रस्ट जैन हॉस्टेल आहे, गर्ल्स हॉस्टेल आहे आणि त्या हॉस्टेलचा सध्या हा असाच अनुबंधी कारभार, तेच लोक ट्रस्टी, तीच सेम कॉपी टू कॉपी घटना घडलेली आहे. आणि आज आपण संवाद साधतोय सरांशी. सर, काय एक्झॅक्टली काय विषय आहे आणि काय तुम्ही सांगाल याच्याविषयी?
सर, हा जो बंगला आपण बघताय, हा जो परिसर आहे हा जवळपास तीस हजार स्क्वेअर फूटचा परिसर आहे आणि इथं माझी आजी वास्तव वास्तव करत होती.
हा. हम्म. हा.
माझी आजी म्हणजेच माझ्या वडिलांची सख्खी काकी होती.
त्यांनी मरण्याच्या आधी एक विलपत्र तयार केलेलं होतं. त्या विलपत्र पत्राप्रमाणे त्यांनी एक ट्रस्ट पण स्थापन केलेलं होते, त्याचं नाव होतं जीवप्रभा चॅरिटेबल ट्रस्ट.
बरोबर.
त्यांनी त्याच्या उद्दिष्टामध्ये असं म्हणलेलं आहे की माझ्या पश्चात ह्या बंगल्याचा वापर हा फक्त समाजातल्या, जैन समाजातल्या गरीब, होतकरू, लेडीज व मुलींसाठी इथं राहण्याची, खाण्याची सोय करावी, हे त्यांचं महत्वाचं उद्दिष्ट होतं.
बरोबर. हम्म.
परंतु आपण बघत असाल की एच एन डी जैन बोर्डिंग मध्ये हे मुलांचं हॉस्टेल होतं, हे मुलींचं हॉस्टेल आहे.
हो.
जैन बोर्डिंग योगायोगाची बाब म्हणजे जैन बोर्डिंग जसं विकायला काढलं, ज्या मुद्द्यांसाठी विकायला काढलं की त्यांनी सांगितलं की ती बिल्डिंग जीर्ण झालेली आहे, ते आम्ही करू शकत नाही रिपेअर, म्हणून आम्ही हे विकतोय.
हम्म. हो.
सेम टू सेम त्याचीच कॉपी त्यांनी इथं केलेली आहे.
हम्म.
आणि त्यांनी तिथं जे ट्रस्टी होते मिस्टर चकोर नलिनचंद्र गांधी, ते पण इथं ट्रस्टी आहेत आणि सेम त्यांनी तीच कॉपी पेस्ट इथं केलेलं आहे.
हम्म. बर. हम्म.
आणि त्यांनी इथं पण ते सांगितलेलं की इथली पण ही जी बंगल्याची जागा आहे ती पण जीर्ण झालेली आहे, पण आपण इथं बघू शकता पूर्ण दगडी बांधकाम आहे, हे अजून पुढचे शंभर वर्ष राहील.
हा. हो. हो. हो.
परंतु त्यांना काय झालेलं आहे, त्यांना पैशाची एवढी हाप सुटलेली आहे. खरं तो माणूस आहे का भस्मासूर आहे हेच मला कळत नाही, कारण तो प्रत्येक ठिकाणच्या प्रत्येक चॅरिटेबल ट्रस्टच्या जमिनी हा विकायला काढलेला आहे.
बरोबर.
कारण माणूस हे सगळं कधी करतो जेव्हा त्याला कुठले तरी खराब नाद असतील, काहीतरी नाद लागलेले आहेत त्या माणसाला.
हम्म.
त्यांनी त्याच्या वडिलोपार्जित बंगला होता, धंदा होता, तो बंद केला, बंगला पण विकला आणि एक छोट्याशा बिल्डिंग मध्ये, फ्लॅटमध्ये राहायला गेलेला आहे. तर त्या
साधारण ही किती किती जागा आहे, किती गुंठे जागा आहे?
ही तीस हजार स्क्वेअर फूट जागा आहे आणि इथं एक दोन तीन वर्ष, सात आठ वर्ष त्यांनी चालवलं आहे.
आणि बर बर. आणि कधी बंद झालं हे हॉस्टेल?
आणि हे जा हे बंद होऊन जवळपास सात ते आठ महिने झालेले आहेत.
बर.
कारण त्याच्या मागची पार्श्वभूमी अशी आहे, आमची या जागेबद्दल कोर्टामध्ये केस पण चालू होती, हायकोर्टात पण चालू होती आणि हा मॅटर हा अजूनही कोर्टामध्ये चालू आहे.
हा. बर. हा.
त्याच्या आधी त्याला हे विकता येत नव्हतं, पण आमचं बॅड लक, आम्ही हायकोर्टामध्ये ही केस हारलेलो आहे. म्हणून त्यांना वाटलं की आता सगळं संपलं, आता ही जागा आपली झालेली आहे, आपण आता त्याचा विल्हेवाट लावू शकतो.
साधारण या जागेचं किती विनामूल्य आता मूल्य किती असेल?
आता या जागेचं मूल्य जवळपास तीस कोटी आहे आणि त्यांनी हे जागा विकण्यासाठी चॅरिटी पुण्यातल्या जॉईंट चॅरिटी कमिशनरकडे एक अर्ज दिलेला आहे की जागा आम्ही विकतोय म्हणून.
बर. बर. बर.
परंतु त्याला तो अर्ज दिल्यावरती जेव्हा मला ही गोष्ट लक्षात आली तेव्हा मी चॅरिटी कमिशनरकडे माझाही एक अर्ज दिला, त्याच्यावरती त्यांना विकण्याची परमिशन देऊ नये म्हणून. हा फक्त माझा एक अर्ज नाही, तर आपण बघता या बिल्डिंगच्या मागं, बंगल्याच्या मागे एक बिल्डिंग आहे मार्बल आर्च म्हणून.
हो. हो.
माझी आजी असताना त्यांनी ती मागची जागा त्या एका बिल्डरला, मिस्टर बाल डेव्हलपर्स, त्यांना ही जागा विकलेली होती आणि त्यांना त्या बिल्डिंगमध्ये जाण्यासाठी आपल्याला बाजूचा रस्ता दिसतो, बंगल्याच्या बाजूचा, तो एक पाच जवळपास पंधरा मीटरची जागा जायचा याचा वहिवाटीचा रस्ता त्या बिल्डिंगला त्यांनी ऑलरेडी दिलेला आहे आणि त्याच्याकडून त्यांनी पैसे पण घेतलेले आहेत.
हा. हो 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 हो. बर.
परंतु आज ही बिल्डिंग, ती बिल्डिंग आणि हा बंगला ह्याचा ह्याच्यामध्ये आपल्याला पुणे महानगरपालिकेमध्ये एकच प्लॉट दाखवतोय.
बरोबर.
त्यामुळे त्या तिथल्या सोसायटीच्या लोकांचा ह्याच्यावरती ऑब्जेक्शन आहे की ही जागा विकू नये, आणि ती जोपर्यंत आमचा डिस्प्यूट संपत नाही तोपर्यंत ही जागा विकू नये.
बर.
कारण तेव्हा जेव्हा ती लोक आली, ती माझ्याकडे पण आली घेऊन की तुम्ही इथे तुमचा पण इथे हक्क असेल, पण तुम्ही सरळ चकोर गांधीला समजून सांगा की जो जो रस्ता आहे वहिवटीचा तो आमच्या नावावर करावा.
हा हा. बरोबर.
कारण मला माहिती आहे जेव्हा ते बाल डेव्हलपरला विकलं तेव्हा पण त्या केसमध्ये मी होतो आजी बरोबर, त्यांनी पूर्ण पैसे घेतलेले होते. तरी आज चकोर गांधीला रक्तपिसासू झालेला आहे, तो त्यांना पैशाची डिमांड करतो. त्यांनी बारा लाख रुपये मागितले सोसायटीच्या चेअरमनला आणि त्यांच्या पूर्ण कमिटीला, बारा लाख रुपये द्या तरच मी तो तुमचा रस्ता देतो.
कोणा सोसायटीवाल्यांना? बर.
पण ऍक्च्युली त्या लोकांनी ह्यांना पैसे दिलेले होते, पण हा माणूस एवढ्या पैशासाठी हपापलेला आहे त्याच्यामुळे तो पैशाची डिमांड करतो.
बरोबर. हा. बरोबर.
आणि त्याच्यामुळे त्यांनी पण चॅरिटी कमिशनरला लेटर दिलेलं आहे की ही जागा डिस्प्युटेड आहे तर या जागेचा व्यवहार होऊ नये. त्याचप्रमाणे आमच्या समाजातले सुभाष खोत म्हणून आहेत, त्यांनी पण चॅरिटी कमिशनरला लेटर दिलेलं आहे, ही समाजाच्या उपयोगासाठी गोरगरिबासाठीची जागा आहे, तर तुम्ही याला विकायला त्यांना परवानगी देऊ नका असं त्यांनी टाकलेले.
हा.
आणि ह्याच्यामध्ये आपण एक बघितलं असेल तर चक-, या तीन ट्रस्टी आहेत, चकोर गांधी, त्यांचे बहीण मनोज गांधी आणि त्यांच्या मनोज गांधीची बहीण सुचेता गांधी. पण हे नुसते तिघ जण नाहीयेत, तर ह्याच्यामध्ये अजून एक, जसं मालकाच्या मागं पाळलेला कुत्रा शेपटी हलवत फिरतो तसा त्याचा एक बगल बच्चा आहे, तो बगल बच्चा आहे, तो कोण आहे संपूर्ण संपूर्ण जैन समाजाला माहिती तो बगल बच्चा कोण आहे.
बर. कोण आहे ते? बर. नाव तर कळलं बघा बच्चा कोण आहे तो.
नाव सांगतो मी, नाव पण सांगतो, त्याचा प्रॉब्लेम नाहीये, पण लोकांना माहिती हा त्याचा बगल बच्चा आहे.
हा. बर.
कारण तो जेव्हा एच एन डी जैन बोर्डिंगचं एवढं मोठं आंदोलन चालू आहे, समाजातलं प्रत्येक लहानापासून थोरापर्यंत त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे, पण तो बगल बच्चा कधीही पुढे आला नाही.
हम्म.
त्याच्या आधी इतक्या वर्ष तो समाजाच्या सगळ्या कार्यामध्ये नेहमी पुढे असायचा, पुढे पुढे करायचा. आता आमचं जे पाच तारखेला आगाज म्हणून झालं त्याच्यावरती स्टेजवरती येऊन पुढे पुढे करत होता, नुसतं पुढे पुढे नाही तर तो नाचलाय तिथं.
बर.
मग आता त्याला समाजासाठी का पुढे येत नाही, कारण त्याला पण टेबला खालून काहीतरी मिळालेलं आहे.
हम्म. बरोबर.
हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
हा हा विषय पोलीस स्टेशन पर्यंत गेलाय का?
त्याच्यामुळे आणि कुठं हा हा पोलीस स्टेशन पर्यंत विषय मी नेलेला आहे.
हा विषय तुमचा काय पोलीस स्टेशन पर्यंत गेलाय का विषय? हा.
आजच ह्या तिन्ही ट्रस्टींचे मी पोलीस कंप्लेंट केलेली आहे. का ते पण तुम्हाला खरं सांगतो, कारण माझ्या आजीनं जे विलपत्र केलेलं आहे त्या विलपत्रामध्ये त्यांनी क्लिअर कट क्लॉज नंबर चौदा टाकलेला आहे विलपत्रातला, आपल्याला त्याची कॉपी पण देतो.
हा. हो.
त्या कॉपीमध्ये सरळ सरळ असं म्हणलेलं आहे, ही जी जागा आहे ती मी ट्रस्टच्या वापरासाठी देते आणि ट्रस्टच्या उद्दिष्टासाठी, आणि ट्रस्टच्या उद्दिष्टामध्ये हे आहे की इथं फक्त लेडीज हॉस्टेल व्हावं, दुसऱ्या तिसऱ्या कुठल्याही कारणासाठी याचा उपयोग होऊ नये. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांनी सांगितलं की इथं ज्या माझ्या वस्तू आहेत, चीज वस्तू आहेत, मौल्यवान वस्तू आहेत, संसारोपयोगी वस्तू आहेत, फर्निचर आहे, ते इथून कुठेही हलवण्याचा अथवा विकण्याचा अधिकार ह्या ट्रस्टींना नाहीये.
बरोबर.
आज आपण बघता तर इथं सगळं मोकळं आहे.
हो.
मला असं त्यांना चॅलेंज करायचंय चकोर गांधीला आणि त्याच्या बाकी दोन पार्टनरला की इथले वस्तू गेले कुठं, तर त्यांनी इथं वस्तू कुठे आहे तर त्यांनी बोलवून दाखवावं. मी म्हणतो समाजातलं कोणी नको याच्यामध्ये साक्षीदार म्हणून, त्याच्या घरची त्याची बायको, त्याची मुलं, त्या त्याचे जावई, त्याच्या सुना ह्या पाहिजेत आणि त्यांनी दाखवावं की ह्या वस्तू गेल्या कुठं. जर काही त्या वस्तू इथं नाहीयेत तर त्यांच्या घरात आलेल्या आहेत का, त्यांच्या घरचे ओळखतील हा ही वस्तू आमच्या घरी आहे, आणि जर का घरी पण नाही आणि इथं पण नाही तर ती वस्तू कुठे कुठल्या घरी गेली आहे, कारण मी कारण ती संसारोपयोगी वस्तू होती.
बरोबर.
आणि मी तुम्हाला आधीच सांगितलं ह्या माणसाला नाद येत, आता तुम्ही समजून घ्या कुठला नाद येते, आणि त्या वस्तू तिथे गेलेल्या आहेत, तर ह्याचे शहानिशा व्हायला पाहिजे.
बरोबर. हो. बरोबर.
म्हणून मी आजच पोलिसांना चतुशृंगी पोलीस स्टेशनमध्ये एक अर्ज दिलेला आहे की इथल्या वस्तूचा अपहार झालेला आहे, तर तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष घालून त्यांना कठोर शासन व्हायला पाहिजे, कारण हा एक गुन्हा आहे, ही एक चोरी आहे आणि ही नुसती एकाची चोरी नाही, ही समाजाची लूट केलेली आहे.
हा. पोलिसांचं म्हणणं काय होतं भेटला तेव्हा?
पोलिसांना आजच अर्ज दिलेला आहे, त्यांना थोडे दिवस द्यावं लागेल मला, आणि जर थोड्या दिवसानंतर मी परत त्यांचा फॉलोअप घेईन.
बर.
आणि नुसतं माझा अर्ज नाही तर एच एन डी जैन बोर्डिंग मध्ये त्यांनी चुकीचे कागदपत्र वापरून त्याचा गैरवापर करून त्यांनी ते विकायचा घाट घातलेला होता. त्याचं पण मिस्टर यो ॲडव्होकेट योगेश पांडेंनी पण कंप्लेंट दिलेली आहे. पण आपल्या तुम्हाला माहिती आहे शासन आणि राज्यकर्ते कसे मिसळलेले आहेत. त्यांनी अजूनपर्यंत ज्यांनी कंप्लेंट केली त्याला दोन तीनदा बोलवलं पोलीस स्टेशनमध्ये, माहिती घेतली, परंतु अजून त्या माणसाला बोलवलं नाही. हे जे दोषी आहेत त्यांना गेलेलं नाही. या भारतामध्ये या महाराष्ट्रात चाललंय तरी काय? आणि दुसरी गोष्ट त्याचा जे तुम्हाला मी म्हटलं बगल बच्चा, बगल बच्चाचं असं आहे की त्याने जेव्हा तो तो मालकाची पूर्ण साथ देतोय, जेव्हा जैन बोर्डिंग मध्ये एवढं पूर्ण समाज रस्त्यावर उतरलाय तो कुठेही दिसला नाही, परंतु समाजाला साथ देण्यापेक्षा तो मागून एक वेगळेच उद्योग चाललेले होते.
हा.
तो आपल्या ओळखीच्या लोकांना, आपल्या नातेवाईकांना फोन करून सांगत होता हे लोक चुकीचं करतायत, हे हे तर काही होणार नाही, ही जागा ऑलरेडी विकली गेलेली आहे, तर तुम्ही काही करू नका, तुम्ही इथं येऊ नका, अशा पद्धतीचा तो गैर लोकांना मेसेज पसरवत होता. जेव्हा त्याच्या लक्षात आलं की हे करून पण काय उपयोग नाही, मग त्यांनी एक वेगळा हातखंडा अनुभवला, हातखंड वापरायला सुरुवात केली. जसं आपल्या इथं महाराष्ट्रात एक पॉलिटिकल पार्टी आहे देशभरात, ती जेव्हा वेगवेगळ्या कारणाने काही चालत नाही तेव्हा ती काय करते, जाती जातीमध्ये भांडणं लावते.
बरोबर. बरोबर.
त्याचप्रमाणे तोच हातखंडा ह्या बगल बच्चांनी वापरला. तो सगळ्यांना फोन करायला सांगायला सांगायला लागला की तो योगेश पांडे अमुक पंथाचा आहे, आपण वेगळ्या आपण एक अमुक पंथाचे आहोत, तर तुम्ही त्यात जाऊ नका. हो चालले काय, जैन धर्म आपण सकल जैन समाज म्हणतो, चारी पंथ आज एकत्र येऊन लढतायत, आपल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवतात आणि हा माणूस काय करतोय?
तुमचं आता काय शेवटचं पाऊल काय असेल आता? हे सुरुवात तर तुम्ही केलेली आहे, नेक्स्ट तुमची पुढची स्टेप तुमची काय असणार आहे आता?
पुढचे आम्हाला आमचं माझं एकच म्हणणं आहे की हा व्यवहार होऊ देऊ नये आणि इथं जे गोरगरीब मुली राहत होत्या त्यांचं हॉस्टेल परत सुरू व्हावं, आमची ही मागणी इथं पण आहे माझी, आणि जैन बोर्डिंग मधलं बॉईज हॉस्टेल पण सुरू व्हावं.
हा. हा. हम्म.
ही आमची माझी एकट्याची नाही तर संपूर्ण जैन समाजाची मागणी आहे आणि ती पूर्णत्वास नेणार आणि मी त्यांना होऊ देणार नाही. त्यांचं जे काय त्यांचे मनसुबे आहेत ते पूर्ण धुळे लावणार. आणि दुसरी गोष्ट, नुसतं तिथं थांबणार नाही, तर ह्यांना कठोर शासन व्हावं लागेल. कारण त्यांनी जी काय माया गोळा केलेली आहे, त्यांचं उत- मलाकडे काही माहिती आलेली आहे, त्यांच्या उत्पन्नाच्या स्रोतापेक्षा जास्त माया जमवलेली आहे. मी एक नुसता शिवसेनेचा पदाधिकारी नाही, तर मी एक ऍक्टिव्हिस्ट पण आहे, माहिती अधिकार कार्यकर्ता पण आहे. मला चांगलं माहिती आहे की यांची माहिती कशी काढायची आणि मी नक्कीच ती माहिती काढीन, ऑन पेपर काढीन आणि मी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला पण देईल आणि आर्थिक गैरव्यवहार जे आपलं पोलिसांचं खाते आहे, तिथे पण ही माहिती देईन आणि त्यांना कठोर कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. त्या दृष्टीने माझे प्रयत्न चालू राहतील आणि मी नक्कीच पूर्ण समाज माझ्याबरोबर राहील ही आशा व्यक्त करतो.
धन्यवाद.